आज आपण बनवणार आहोत फिश करी. फिश करी आणि फिश फ्रायचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्या अगोदर मी फिश हे स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. चार पाच वेळा फिश हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यातली पूर्ण घाण काढून टाकायची आहेत. जे छोटे छोटे पीस आहेत ते मी बाजूला करून घेते आणि मोठे पीस जे आहेत ते मी फ्रायसाठी वापरते. त्यासाठी काय काय साहित्य लागते, एक मोठा चिरलेला कांदा, मी इथे कैरी पण घेतलेली आहे, दोन टोमॅटो, खोबरं घेतलेलं आहे आणि हो जो आहे तो हिरव्या मिरचीचा ठेचा, म्हणजे हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण, हळद, कोथिंबीर हे सगळे टाकून त्याचा ठेचा केलेला आहे. आणि इकडे कोकम घेतलेला आहे म्हणजेच आमसूल, धनापूड घेतली आहे, हळद घेतली आहे, लाल तिखट घेतले, कलरसाठी जे बॅडगी मिरची असते पावडर ती घेतलेली आहे, दालचिनी घेतली आणि मेन इन्ग्रेडियंट हे त्रिफळा आहे. त्रिफळा हे फिशमध्ये पु टाकायचंच आहे, त्यामुळे करी खूप छान होते. त्यानंतर एक मोठी विलायची आणि लवंग मिरी हे वाटून घेतले आपण सगळं. हे असं वाटण तयार झालं आहे त्याचं. पूर्ण बारीक वाटून घ्यायचं आहे, खूप छोटी पेस्ट खूप छोटी करून घ्यायची आहे, त्यामुळं भाजी अशी मिसळून येते. एका कढईत तेल गरम करायला ठेवले, दोन चमचे तेल तेल टाकलेलं आहे. तेल भरपूर टाकायचं. त्या अगोदर फिशचे जे छोटे छोटे कट केलेले पीस आहेत त्याला मी लिंबू आणि आमसूल चोळून घेते. वाटण हे परतायला टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतरच वाटण टाका. छान परतून घ्यायचं, कारण आपण हे कच्चं वाटण वापरतो. फिशला नेहमी कांदा हा कच्चाच वापरायचा. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. फिशमध्ये जे आपण ऑलरेडी एक हिरवी मिरची, आलं, लसूण पेस्ट हे सगळं टाकलेलं आहे, त्यामुळे जास्त मसाल्याची जास्त गरज लागत नाही. अगदी पटकन सोपी पद्धत आहे फिश करी बनवण्याची. ही जी पद्धत आहे ती मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. ज्यावेळी आई माझी कोकणामध्ये होती त्यावेळी अशीच फिश करी बनवायची आणि ही पूर्ण कोकणी पद्धतीची फिश करी आहे. त्यामध्ये पाणी टाका, अशी जी करी आहे ती पांढरीच दिसते, अशी तरीबाज दिसत नाही. कोकणी पद्धतीची जी फिश करी असते ते पांढऱ्या कलरचीच दिसते, कारण त्याच्यामध्ये खोबऱ्याचं प्रमाण जास्त असतं.
चांगली उकळी आल्यानंतर फिश आपण त्याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. उकळी कडकडीत उकळी आली की फिश सोडायचे. फिश काही आपण जास्त वेळ ठेवणार नाहीत, फिश लगेच शिजतात. उकळी आल्यानंतर मी हे फिश सगळे टाकून घेते त्याच्यामध्ये आणि दोन ते तीन मिनटं फिश हे त्या करीमध्ये ठेवायचेत आपल्याला, उकळीपर्यंत ठेवायचे. त्यानंतर मी पुन्हा एक अर्ध लिंबू त्याच्यामध्ये पिळत आहे. जेवढा आंबट करी असेल तेवढी छान करी लागते. आमसूल, लिंबू हे जास्त प्रमाणात, टोमॅटो. हे झाली आपली फिश करी तयार. फिश फ्रायचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे.